चला आता आपण काय करतोय, पदावली शिकतोय. पदावलीमध्ये आपण कसे ज्यावेळेस संख्या दिल्या त्यावेळेस काय करायचं हे शिकलं, भागाकार काय त्यात आपल्याला काय पदावली सोडत असताना आपण काय शिकलं,
कंचे भागू बेव.
कंचे भागुबे
काय शिकलं,
कंचे भागू बेव.
कंचे भागुबे.
ठीक आहे, हे शिकलं. जर कंस असेल तर अगोदर काय करायचं आपल्याला, कंस सोडून घ्यायचा, त्याचा गुणाकार जे काय असेल ते करून घ्यायचं. त्याच्यानंतर काय करायचं आपल्याला, भागाकार करायचा, नंतर गुणाकार करायचा आणि पुन्हा बेरीज वजाबाकी जसा क्रम असेल तसा, कारण बेरीज वजाबाकीसाठी कुठलीही पद्धत नाही, त्याच्यासाठी जसा क्रम असेल, बेरीज असेल तर बेरीज करा, वजाबाकी असेल तर वजाबाकी करा.
भागाकार.
मग आता आपल्याला त्यांनी काय म्हणले, बाबा प्रश्न असा आहे की जर पी बरोबर किती तीन, पी बरोबर किती तीन आणि टी बरोबर जर दोन असेल तर त्यांनी आपल्याला इथं काय दिले, उदाहरण दिले, तर ते आपल्याला सोडवायचे. पण त्यांनी आपल्याला काय केलं, इथं पी ची किंमत किती दिली, तीन दिली आणि टी ची किंमत किती दिली आहे, दोन दिली. तर मग आता आपल्याला काय करायचं आहे, किमती ठेवून घ्यायच्या अगोदर. कुठं ठेवून घ्यायच्या किमती, ज्यावेळेस असं गणित दिलेलं असतं त्यावेळेस आपण काय करणार, अगोदर किमती ठेवून घेणार. कोणत्या, ज्या किमती आपल्याला उदाहरणामध्ये इथं दिलेल्या आहेत त्या किमती आपण ठेवून घेणार. कुठं, गणिताचं आपल्याला जे दिले ना गणित त्याच्यामध्ये ठेवून घेणार. मग चला घ्यायचं का, चला लक्षपूर्वक बघा. हा ठीक आहे, चला पी म्हणजे किती आहे,
तीन.
तीन
तीन. मग काय करायचं, तीन मध्ये साईन कोणता आहे, गुणाकाराचं आहे,
तीन गुणुले
अधिक
अधिक दोन
अधिक दोन जशाला तसा घ्यायचा, गुणिले पी म्हणजे
गुणिले तीन
तीन गुणुले
तीन
गुणिले दोन गुणिले दोन.
दोन गुणुले दोन.
बरोबर किती म्हणलंय आपल्याला. ठीक आहे, मग झालं, आल्या सगळ्या किमती बरोबर आल्या. पी बरोबर किती होतं, तीन होतं.
तीन
मग जिथं जिथं पी आहे आपण तिथं किती, एक दोन तीन आले का, तीन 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 आले. ठीक आहे, तीन तीन आले. चला मग तीन तीन आल्यानंतर मग आता काय करायचं आपल्याला, नंतर आता अगोदर काय असतं, संख्या सोडत असताना पदावली सोडत असताना भागाकार, कंस असते, पुन्हा भागाकार असते, गुणाकार असते आणि बेरीज वजाबाकी. पण आता इथं आपल्याला भागाकार नाही, कंस नाही, मग काय तर आपण अगोदर गुणाकाराला काय करून घेणार, जिथे जिथे गुणाकार आहे की नाही करून घ्या गुणाकार, बरोबर. ठीक, आपण याला करून घेतलं. मग आता काय करायचं आपल्याला, हे गुणाकार करून घेऊ आपण. चला तीन त्रिक
नऊ.
नऊ
तीन त्रिक
नऊ.
नऊ
अधिक दोन
दोन
दोन गुणुले तीन
गुणिले
तीन सहा
गुणुले तीन
अधिक तीन दोन्ही सहा रे, तीन दोन्ही
सहा
सहा
गुणिले
दोन
दोन
बे बे चार.
चार.
चला, नऊ अधिक किती झाले मग?
नऊ अधिक सहा पंधरा.
गुणाकार आहे.
चोवीस प्लस नऊ.
नऊ अधिक किती झाले मग?
चोवीस.
चोवीस. मग किती आलं उदाहरण? उत्तर किती आलं? किती झाले?
तेहतीस.
किती?
तेहतीस.
हे झालं आपलं उदाहरण.